मोदीजी जे मुस्लिम लीगचं त्यांनी आठवण काढली ती आपण समजून घेतली पाहिजे. देशाची फाळणी मुळात का झाली? काँग्रेसमध्ये मुस्लिम होते, मुस्लिम लीगमध्ये दुसरा कोणी नव्हता धर्माचा माणूस. पण असा हट्ट धरला गेला, या देशामध्ये दोन देश आहेत, दोन राष्ट्र आहेत, हिंदू आणि मुस्लिम. तेव्हा काँग्रेस हा हिंदूंचा पक्ष आहे, लक्षात घ्या. काँग्रेस हा हिंदूंचा पक्ष ठरवला गेला मुस्लिम लीगकडून, आणि म्हणून आमच्या वतीने काँग्रेसने बोलणी करायची नाही, हा हट्ट होता आणि ब्रिटिशांनी तो स्वीकारला. मुद्दा असा आहे की स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काँग्रेस हा हिंदूंचा पक्ष राहिला का? नाही राहिला. आणि म्हणून जेव्हा आज अनेक जण म्हणतात की हळूहळू कोणाचेही लोक घेत आहेत म्हणजे भाजपचीच काँग्रेस होते, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. कारण हिंदू जनतेचा पक्ष म्हणून काँग्रेसला जर हिंदुस्थान मिळालेला असेल आणि पाकिस्तान हा मुस्लिमांसाठी झालेला असेल तर इथला प्रमुख पक्ष हा हिंदूंचाच असला पाहिजे. आणि तो स्वातंत्र्यपूर्व काळात काँग्रेस असेल तर आजसुद्धा बी जे पीची काँग्रेस व्हायलाच पाहिजे. आणि त्या अर्थाने मोदी बोलत आहेत.